श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडातला दुसरा सर्ग वाचूया. अशा प्रकारे जेव्हा रावणाने आपल्या बाणांनी वानरांची गात्रे घायाळ केली तेव्हा तेथे धाराशायी झालेल्या वानरांनी ती सर्व रणभूमी झाकून गेली. रावणाचा तो असह्य बाणांचा हल्ला ते वानर एक क्षणही सहन करू शकले नाहीत. ज्याप्रमाणे पतंग जळत्या आगीचा स्पर्श क्षणभरही सहन करू शकत नाहीत तशी त्यांची अवस्था झाली. राक्षस राजाच्या तीक्ष्ण बाणांच्या माऱ्याने घायाळ होऊन ते वानर ज्याप्रमाणे दावानलाच्या ज्वालांनी घेरल्यामुळे जळणारे हत्ती चित्कार करीत पळू लागतात त्याचप्रमाणे किंचाळत पळू लागले. ज्याप्रमाणे वारा मोठ्या मोठ्या ढगांना छिन्न भिन्न करून टाकतो त्याचप्रकारे रावण आपल्या बाणांनी वानर सेनांचा संहार करीत समरांगणात संचार करू लागला. मोठ्या वेगाने वानरांचा संहार करून तो राक्षसराज समरांगणात त्वरेने श्रीरामचंद्रांपाशी त्यांच्याशी झुंज घेण्याच्या मिशाने पोहोचला. तिकडे सुग्रीवाने पाहिले की वानर सैनिक रावणाकडून तुडविले जाऊन रणांगणावरून पळ काढीत आहेत. तेव्हा त्याने सेनेला स्थिर ठेवण्याचा भार सुषेणावर सोपविला आणि स्वतः युद्धात उतरण्याचा विचार केला. सुषेण हा आपल्यासारखाच पराक्रमी वीर आहे हे ध्यानी घेऊन सुग्रीवाने त्याच्यावर सेनारक्षणाचे काम सोपविले आणि स्वतः वृक्ष घेऊन शत्रूकडे मोर्चा वळविला. त्याच्या आजूबाजूस आणि मागे सर्व वानरयूथपती मोठमोठे दगड आणि नाना प्रकारचे वृक्ष घेऊन निघाले. त्यावेळी सुग्रीवाने युद्धात उच्च स्वरात गर्जना केली आणि प्रलयकाळी मोठमोठे वृक्ष उखाडून फेकणाऱ्या वायुदेवाप्रमाणे त्या विशालकाय वानरां राजाने विभिन्न प्रकारची आकृती असलेल्या मोठमोठ्या राक्षसांना पाडून त्यांचे मर्दन चालविले. ज्याप्रमाणे ढग वनात पक्ष्यांच्या थव्यावर गारांचा वर्षाव करतो त्याचप्रमाणे सुग्रीव राक्षस सेनेवर मोठमोठ्या दगडांचा वर्षाव करू लागला. वानर राजाने फेकलेल्या शैलखंडांचा खंडांच्या वर्षावाने राक्षसांची डोकी फुटत होती आणि ते कोसळलेल्या पर्वतांप्रमाणे धराशायी होत होते. अशा प्रकारे सुग्रीवाच्या माराने जेव्हा सगळीकडून राक्षसांचा विनाश होऊ लागला आणि ते पळत आर्तचित्कार करीत पृथ्वीवर कोसळू लागले तेव्हा विरूपाक्ष नावाचा दुर्जय राक्षस हातात धनुष्य घेऊन आपल्या नावाचा उद्घोष करीत रथातून उडी टाकून उतरला आणि हत्तीच्या पाठीवर चढला.
त्या हत्तीच्या पाठीवर चढून महाबली विरूपाक्षाने मोठ्या भयानक आवाजात गर्जना केली आणि वारंवार वेगपूर्वक हल्ला चढविला. त्याने सेनेच्या तोंडाच्या तोंडावरच्या सुग्रीवाला लक्ष्य ठरवून मोठे भयंकर बाण सोडले आणि ठाम उभ्या असलेल्या राक्षसांचा हर्ष वाढवून त्यांना स्थिर स्थावर केले. त्या राक्षसाच्या तीक्ष्ण बाणांनी अत्यंत घायाळ झालेल्या वनरा वानरराज सुग्रीवाने अतिशय क्रोधाविष्ट होऊन भीषण गर्जना केली आणि विरूपाक्षाला मारून टाकण्याचा विचार केला. शत्रुवीर तर तो होताच, परंतु सुंदर ढ ढंगाने युद्ध करणेही तो जाणत होता. तेव्हा एक वृक्ष उखाडून तो पुढे सरसावला आणि आपल्यासमोर उभ्या असलेल्या त्याच्या विशाल हत्तीवर त्याने तो वृक्ष फेकून मारला. सुग्रीवाच्या प्रहाराने घायाळ होऊन तो महान गजराज एक धनुष्य पाठीमागे सरकून खाली बसला आणि पीडित होऊन आर्त चित्कार करू लागला. पराक्रमी राक्षस विरूपाक्ष त्या घायाळ हत्तीच्या पाठीवरून त्वरेने खाली उतरला आणि ढाल तलवार घेऊन शीघ्रतापूर्वक आपल्या शत्रूच्या म्हणजे सुग्रीवाच्या दिशेने पुढे सरकला. सुग्रीव एका जागी स्थिर उभा होता. त्याला फटकारीत असल्यासारखा विरूपाक्ष त्याच्यापाशी जाऊन पोहोचला. ते पाहून सुग्रीवाने मेघाप्रमाणे कृष्णवर्णी अशी एक खूप मोठी शिळा हातात घेतली. ती त्याने विरूपाक्षाच्या शरीरावर क्रोधपूर्वक फेकून मारली. ती शिळा आपल्याकडे येताना पाहून पराक्रमी राक्षस शिरोमणी विरूपाक्ष काहीसा मागे सरकला आणि त्याने आत्मरक्षण केले. मग त्याने सुग्रीवावर तलवारीने हल्ला केला. त्या बलवान निशाचराच्या तलवारीने घायाळ होऊन वानरराज सुग्रीव मूर्छित होऊन थोडा वेळ जमिनीवर पडून राहिला. मग एकाएकी उसळी मारून त्याने त्या महासमरात मूठ वळून विरूपाक्षाच्या छातीवर वेगपूर्वक एक बुक्का मारला. त्या बुक्क्याच्या आघाताने निशाचर विरूपाक्षाचा संताप आणखी वाढला आणि त्याने सेनेच्या तोंडावर त्याच तलवारीने सुग्रीवाचे कवच कापून खाली पाडले. त्याबरोबरच त्याच्या पायांचा आघात होऊन तो पृथ्वीवर पडला. मग पडलेला सुग्रीव पुन्हा उठून उभा राहिला आणि त्याने त्या राक्षसाला वज्रासारखा गडगडाट करणारी थप्पड मारली. सुग्रीवाने चालविलेल्या त्या थपडेचा वार त्या राक्षसाने आपल्या युद्धकौशल्याने चुकविला आणि स्वतः सुग्रीवाच्या छातीवर एक बुक्का मारला. आता तर वानरराज सुग्रीवाच्या क्रोधाला सीमाच राहिली नाही. त्याने पाहिले की राक्षसाने माझा प्रहार व्यर्थ करून टाकला आणि स्वतःला त्याचा स्पर्श होऊ दिला नाही. तेव्हा तो विरूपाक्षावर प्रहार करण्याची संधी पाहू लागला. त्यानंतर सुग्रीवाने विरूपाक्षाच्या ललाटावर क्रोधपूर्वक दुसरी महान थप्पड मारली. तिचा स्पर्श इंद्राच्या वज्रासारखा दुस्सह होता. त्यामुळे घायाळ होऊन विरूपाक्ष पृथ्वीवर कोसळला. त्याचे सर्व शरीर रक्ताने माखले आणि तो समस्त इंद्रिय गोला गोलकातून इंद्रिय गोलकांतून ज्याप्रमाणे झऱ्यातून पाणी पडत राहावे त्याप्रमाणे रक्त बाहेर फेकू लागला. त्या राक्षसाचे डोळे क्रोधाने गरगर फिरत होते. तो फेनयुक्त रक्तात बुडालेला होता. वानरांनी पाहिले की विरूपाक्ष आता शब्दशः विरूप डोळ्यांचा झाला आहे. रक्तबंबाळ होऊन तडफडत, कूस बदलीत तो करुणजनक आर्तनाद करतो आहे. अशा प्रकारे ते दोन्ही वेगशाली वानर आणि राक्षसांचे सैन्य समुद्र मर्यादा उल्लंघून धावणाऱ्या दोन भयानक महासागरांसारखे परस्परात मिसळून युद्धभूमीवर महान कोलाहल करू लागले. वानरराज सुग्रीवाकडून महाबली विरूपाक्षाचा वध झालेला पाहून वानर आणि राक्षसांच्या सेना एकत्र येऊन वाढलेल्या गंगेसारख्या अनावर झाल्या. इथे दुसरा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण तिसरा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.